राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रत्नागिरीत झालेल्या कबड्डी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. रत्नागिरी शहर आणि तालुक्याच्या वतीने राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत कबड्डी स्पर्धेचं आयोजन शहरातील सावरकर चौकात करण्यात आलं होतं. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि अंतिम सामना झाल्यानंतर बक्षीस वितरण करण्यात आलं. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून रत्नागिरी शहर आणि तालुका राष्ट्रवादीच्या वतीने कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन रत्नागिरी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रांतिक सदस्य बशीर मुर्तुजा, कुमार शेटे, नगरसेवक मुसा काझी, रत्नागिरी तालुका अध्यक्ष सुदेश मयेकर, शहराध्यक्ष मनु गुरवसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचं प्रथम स्वागत करण्यात आलं. त्यानंतर कबड्डी खेळाडूंची ओळख आमदार भास्कर जाधव यांना करून देण्यात आली. त्यानंतर नाणेफेक करून कबड्डीला प्रारंभ झाला.
मुकाबला शिवरत्न वर्सेस जॉली, दोनों भी टीमों के कप्तान से गुजारिश करता हूं अपनी टीम लेकर तैयार रहिए। चलते हैं इस पहले दिन के नए खिलाड़ी, अधिकतम देखा जाए तो इनका स्ट्राइक रेट बहुत ही ज्यादा अच्छा है पहले हाफ में, लेकिन पहले हाफ के इस पहली ही रेड में देखना होगा किस तरह से सफल होते हैं। और सभी की नजर से खेलना पसंद किया, टो टच का देखा यहाँ पर इशारा करते हुए और इस बीच राइट कॉर्नर से खेलना पसंद किया है। देखना होगा किस तरह से यहाँ पर रेड करते हैं। और न्यू रत्नदीप की जो डिफेंडर है बहुत ही तगड़े डिफेंडर है, देखना होगा इस बीच थोड़े से नाकामयाब रहते हैं। स्पेशल जिसको कहा जाता है, जिसको मैंने कहा था पहले आप में सबसे सफल रेडर है। इस बीच लेफ्ट कॉर्नर से खेलना पसंद किया, देखना होगा राइट कॉर्नर से खेलना पसंद किया, देखना होगा क्या यहाँ से पॉइंट चुराएंगे। और इस बीच बोला है न्यू रत्नदीप ने, देखना होगा 9 नंबर जर्सी पहले वाले खिलाड़ी राइट कॉर्नर से यहाँ पर खेलते हुए थर्ड रेड है, करो या मरो की स्थिति में यहाँ से आप किसी एक को आउट करेंगे या आउट होकर आएंगे, ये एक चीज तो जरूर होगी। क्या बढ़त मिलेगी न्यू रत्नदीप को? और इस बीच अच्छा डिफेंस देखने को मिला, एक पॉइंट मिलेगा न्यू रत्न पर राइट कॉर्नर से खेलना पसंद किया। अधिकतम देखा जाए तो पहले हाफ में कोई टीम बढ़त हासिल करती है तो उसके बाद थोड़ी सी धीमी गति से खेलने की कोशिश चलती हुई, लेकिन यहाँ से हर मिनट पर हर रेड पर बहुत ही खेलना पसंद किया है। देखना होगा 10 का आंकड़ा ये बहुत बड़ा।
आणि ती सगळी मंडळी त्या त्या ठिकाणी खूप मोठी आहेत. त्यांचं नाव, त्यांचं काम, त्यांचे अधिकार हे निश्चितपणे मोठेच आहेत. परंतु या सगळ्यापेक्षा पवार साहेबांचं एक आगळं वेगळं स्वरूप आहे. आज पवार साहेबांना 78 वर्ष उद्या 12 तारखेला पूर्ण होतील आणि ते 79 वर्षामध्ये पदार्पण करतील. या देशामध्ये असा एकही नेता नाही की जो पवार साहेबांसारखा आयुष्यातली जवळजवळ 60 वर्षापेक्षा जास्त कालखंड हा सातत्यानं समाजाकरता, समाजामध्ये आणि समाजाच्या हिताकरताच माझं आयुष्य, माझा जन्म आणि मी आहे अशा भावनेनं काम करणारा दुसरा नेता शोधून देखील सापडणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तुम्हाला तालुका अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली, किंबहुना तुम्हाला संधी दिलेली आहे. तुमची नुकतीच निवड झाली आहे आणि निवड झाल्याबरोबर तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात केली, ती पवार साहेबांच्या वाढदिवसाचे कार्यक्रम घेऊन तुम्ही सुरुवात केली. अर्थात पवार साहेबांच्या विचारांशी तुम्ही यापूर्वीच एकरूप झालेला आहात. मध्यंतरी रत्नागिरी तालुक्यावर खूप मोठं राजकीय वादळ आलं, पण त्या वादळामध्ये सुद्धा तुम्ही अजिबात या ठिकाणी डळमळीत झालात नाही, विचलित झालात नाही, आपली भूमिका सोडलीत नाही, आपल्या तत्वांना तिलांजली दिलात नाही, आपला विचार कोणाच्याही हाती त्या ठिकाणी सोपवलात नाही. आणि म्हणून तुम्ही पूर्वीपासूनच पवार साहेबांच्या विचारांशी एकरूप झालेला आहात, समरस झालेला आहात आणि म्हणून तुम्हाला आता पुन्हा एकदा पक्षानं काम करण्याची संधी दिलेली आहे. मला शेटे साहेबांनी फोन केला, त्या निमित्तानं तुम्ही आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलावलं.
सर्वांना बोलण्याच्या ऐवजी सर्वांच्या वतीनं मला बोलायला सांगून तुम्ही आम्ही सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी तुमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि आई भैरी भवानीला प्रार्थना करतो, तिला साकडं घालतो की आमच्या या नेत्याला पवार साहेबांना दीर्घ आयुष्य दे, उदंड आयुष्य दे आणि त्यांच्या हातून अशाच पद्धतीने ह्या देशाची सेवा होऊ द्या आणि त्यांचं कृपाछत्र कायम आमच्या डोक्यावर राहू दे, एवढी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेऊन या कबड्डी स्पर्धांचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.
2 दिवस झालेल्या या कबड्डी स्पर्धेमध्ये अनेक कबड्डी संघांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि रत्नागिरीतील हौशी खेळाडू आणि क्रीडाप्रेमी यांना खिळवून ठेवलं. विविध संघांची झालेली ही चढाई शहरवासियांसाठी पर्वणीच ठरली. या स्पर्धेत एकूण 24 संघांनी सहभाग घेतला होता. सतत 3 दिवस ही स्पर्धा सुरू होती. माजी कृषी मंत्री तथा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या स्पर्धा जनतेच्या निश्चितच लक्षात राहणाऱ्या ठरल्या. अंतिम सामना झुंजार संघ आणि गावखडी संघ यांच्यात झाला. या अटीतटीच्या सामन्यात रत्नागिरी झुंजार संघाने गावखडी संघावर 2 गुणांनी मात करून चषक पटकावला. या स्पर्धेमध्ये बक्षीस मिळालेल्या संघाचा सत्कार मोठ्या उत्साहात राष्ट्रवादीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य बशीर मुर्तुजा, कुमार शेटे, सुदेश मयेकर, मनु गुरव, नेहाली नागवेकर, यशवंत डोरलेकर, मंदार मयेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
राष्ट्रवादी संस्थापक अध्यक्ष माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रत्नागिरी शहर व तालुका आयोजित तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा सन 2018 या स्पर्धेचा अंतिम सामना या ठिकाणी रंगतोय. दोस्ती गावखडी विरुद्ध झुंजार रत्नागिरी या ठिकाणी दोन्ही बलाढ्य संघादरम्यान ओळख परेडचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. दोन्ही संघांची ओळख परेड होते.
आणि मला खूप दूसरी बार विनर बनने की कोशिश करेगी झुंजार रत्नागिरी. इस मैच में उनको शिकस्त देने की पूरी सभी के सभी डिफेंडर बीच मैदान में मौजूद है. लेफ्ट कॉर्नर से खेलने का प्रयास चलता हुआ राजा, समय यहाँ पर व्यतीत होता हुआ और वापस महापुरुष पुलिस के खिलाफ पैंतरे आजमाए थे, क्या उस प्रकार से यहाँ पर पैंतरे आजमाएंगे? और बीच पहली रेड करने के लिए आए थे, कोशिश जरूर थी पॉइंट चुराने की, लेकिन इस बार असफल रहे और लाइन के काफी करीब है. उनकी कारनामा चलता हुआ जिस प्रकार से वो खेल कर रही है, पूरी तरह से हावी होती हुई राजा को पहली ही रेड में डिफेंस कर लिया, यानी कि इरादे स्पष्ट किए, उनका मनोबल बार बार बढ़ता हुआ, हर पॉइंट पर बढ़ता हुआ। आवाज बंद झाला तर सांगा। और इस बीच सुपर रेड करते हुए मैच में जीत दिलाई थी, 2 पॉइंट से मैच को जीता था। और यहाँ पर कमबैक करने की कोशिश करेगी। फाइनल का मुकाबला चल रहा है, तो इस फाइनल के मुकाबले में अब पूरी जान लगाने की कोशिश करेगी। हाल ही में एक टूर्नामेंट जीत चुके हैं, विनर रहे और यहाँ पर इस फाइनल मुकाबले में झुंजार रत्नागिरी के खिलाफ किस प्रकार का प्रदर्शन।
तरी लोक यार, तुझ्या चेहऱ्यावर लाईट कुठला आलाय चेहऱ्यावर? ओके.
धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे अनेक उपक्रम राबवले जातात, त्यातच राष्ट्रवादीने खेळाला दिलेलं प्रोत्साहन या कबड्डी स्पर्धेतून पुढे आलं आणि पुन्हा रत्नागिरी तालुक्यातील खेळाडूंशी जिव्हाळा साधला गेला.